Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आज मी तुम्हाला वेल्वेटचं ब्लाऊजचं अस्तर कसं जोडायचं हे सांगणार आहे. ॲक्च्युली वेल्वेटचा कपडा असला की त्यावर शिलाई व्यवस्थित येत नाही, त्याचबरोबर कपडा गोळा होतो, सटकतो, तो लवकर फिरत नाही. एवढंच नाही तर कटोरी ब्लाऊजचं अस्तर जोडताना बऱ्याचदा आपले जे काही पार्ट्स असतात, कटोरी, साईड पार्ट, क्रॉस पट्टी, बाही, तर हे सगळं एकाच साईडचे होण्याचे चान्सेस असतात. ते प्रॉपर असं दोन वेगवेगळ्या साईडचे होत नाही. सो त्यासाठी काय करायचं, कुठल्या टिप्स अँड ट्रिक्स किंवा कुठल्या स्टेप बाय स्टेप आपण ते जोडलं गेलं पाहिजे जेणेकरून परफेक्ट जोडलं जाईल, तर हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. याचाच अर्थ मी तुम्हाला अस्तर कसं जोडायचं हे अगदी सोप्या पद्धतीने आणि वेल्वेटचं अस्तर जोडण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात. आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून कुठलाही ब्लाऊजचं अस्तर जोडायला काहीच प्रॉब्लेम येणार नाही, परफेक्ट नक्कीच जोडता येईल. त्याचबरोबर वेल्वेटचं जरी असेल तर शिलाई काय येत नाही, कशा पद्धतीने जोडावे, गोळा होऊ नये यासाठी काय केलं गेलं पाहिजे हे नक्कीच लक्षात येईल. ठीक आहे, सो चला मग आता महत्त्वाच्या टॉपिकला सुरुवात करूयात.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा ब्लाऊज आपण ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे. तर डायरेक्ट कपड्यावर कटोरी ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग कशी करायची तर याचा व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेला आहे. बऱ्याचदा आपल्याला टाइम सेव्ह करायचा असतो, त्यामुळे मार्जिन लूजिंग कटोरी ब्लाऊजसाठी कशा पद्धतीने ॲड केलं गेलं पाहिजे, कशा पद्धतीने मार्किंग करावी, तर डिटेल व्हिडिओ टाकलेला आहे, तो सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत. आणि आता हा जो काही ब्लाऊज आहे तर खरं तर हा आहे वेल्वेटचा ब्लाऊज. आणि बऱ्याचदा काय होतं की वेल्वेटचा ब्लाऊजचा अस्तर जोडताना मशीनची टीप त्यावर येत नाही किंवा कपडा खेचला जातो, खूप गोळा होतो, फुगा होतो. एवढंच नाही तर कटोरी ब्लाऊजचे जे काही पार्ट्स आहेत तर ते बऱ्याचदा एकाच साईडचे होण्याचे चान्सेस असतात. सो तसं होऊ नये त्यासाठी कुठल्या स्टेप बाय स्टेप फॉलो करत, कुठल्या गोष्टींची काळजी घेत आपण हे अस्तर एकमेकाला म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडावं, तर हे अगदी सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही ते बघू शकता, साईड पार्ट, कटोरी, क्रॉस पट्टी या सगळ्यांची कटिंग झालेली आहे. बॅक पार्ट आणि बाही जी आहे तर ती डिझाईनची आहे, त्यामुळे मग त्याच्या डिझाईनचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत नंतर शेअर करेल. आणि सगळ्यात आधी आता हा जो काही साईड पार्ट आहे आपला तर तो ह्या पद्धतीने ठेवायचा आहे आणि सेम त्याच पद्धतीने त्यावर आपण जे काही कटिंग केलेला मेन फॅब्रिकचे साईड पार्ट्स आहेत तर ते ठेवून घ्यायचे. या पद्धतीने ठेवल्याचा फायदा हा आहे की जे काही आपले पार्ट्स आहेत तर ते बरोबर दोन वेगवेगळ्या साईडला होतात. आणि त्यानंतर आता आपल्याला कडेकडेने इथे टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे, गोळा होणार नाही याची काळजी घ्यायची. आणि मी म्हटल्याप्रमाणे वेल्वेटचा ब्लाऊज आहे हा, सो वेल्वेटचा कपड्यावर शिलाई येत नाही, त्यामुळे आपली मशीनची शिलाई एकदम छोटी करून घ्यायची आहे. एवढंच नाही तर अगदी सावकाश टीप मारायची आहे, कपडा सटकतो त्यामुळे सुरुवातीला मार्जिन एक्स्ट्रा पकडायचं, म्हणजे तो सरकून बरोबर कडेने आपली टीप व्यवस्थित येते आणि कुठे गोळा सुद्धा होत नाही. सो बघा मग सेम ह्याच पद्धतीने व्यवस्थित पकडत पकडत आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे आणि जोडताना कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, तर या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि याच्यावर आता आपली शिलाई सुद्धा व्यवस्थित येत आहे. तर बघा ज्यावेळेस वेल्वेटच्या ब्लाऊजवर मशीनची टीप बसत नाही तर मी तुम्हाला आताच दोन टिप्स सांगितल्या. पहिली म्हणजे मशीनची टीप ही छोटी करून घ्यायची जेणेकरून आपली बरोबर त्यावर शिलाई बसते. आणि दुसरा पॉइंट मी तुम्हाला सांगितला तो म्हणजे जोडताना मार्जिन थोडं एक्स्ट्रा पकडायचं, म्हणजे कडेकडेने जोडलं जातं. कारण होतं काय की वेल्वेटचा कपडा हा खेचला जातो आणि कपडा सटकतो, त्यामुळे बऱ्याचदा अस्तरवर टीप न येता डायरेक्ट मेन फॅब्रिकवर येते. आता एवढं दोन्ही गोष्टी वापरून सुद्धा जर का तुमची टीप व्यवस्थित येत नसेल तर काय करायचं की मशीनचं हे वरचं जे काही टेन्शन आहे तर ते थोडंसं टाईट करून घ्यायचं आणि जर तरी झालं नाही तर थोडं किंचित लूज करून बघायचं. ठीक आहे. सो हे तीन मेथड जर तुम्ही यूज केला तर नक्कीच तुमची मशीनची टीप वेल्वेटच्या ब्लाऊजवर एकदम परफेक्ट येईल. सो बघा मग अशा पद्धतीने परफेक्ट असं आता आपण साईड पार्ट जोडून घेतलं. सेम त्याच पद्धतीने कटोरी ब्लाऊजचे सुद्धा हे दोन पार्ट्स दोन वेगवेगळ्या साईडला ठेवायचे, त्यावर बरोबर आपलं मेन फॅब्रिक ठेवायचं आणि जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडत आपल्याला हे एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. आणि मी पुन्हा जसं सांगितलं तसंच जोडताना मार्जिन अगदी कमी पकडायचं आहे, खरं तर थोडं किंचित जास्त पकडायचं आहे आणि मग तो कपडा सटकून बरोबर एकदम कडेकडेने आपली टीप येते. तर वेल्वेटच्या ब्लाऊजसाठी एवढ्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. रेग्युलरली तुम्ही एकदम कडेकडेने टीप मारायची आहे. ठीक आहे. सो बघा एक पार्ट जोडला गेला, सेम त्याच पद्धतीने दुसरा सुद्धा पार्ट आपण जोडून घेऊयात. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जोडताना कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, फुगा येणार नाही, तर या छोट्या मोठ्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. कारण जर अस्तर परफेक्ट जोडलं गेलं तरच आपलं जे काही ब्लाऊज आहे तर तो प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग आणि फिटिंग सहित नक्कीच रेडी होईल. आणि वेल्वेटचा जो काही कपडा आहे ना तर तो खाली अस्तर ते जोडताना ना असा फिरत पण नाही, त्यामुळे मग अगदी व्यवस्थित आपल्याला इथे खरं तर हे जोडून घ्यावं लागेल. सो अशा पद्धतीने साईड पार्ट आणि कटोरी जोडली गेली. त्यानंतर क्रॉस पट्टी इथून कट करून सेपरेट करून घेऊयात. त्यासुद्धा दोन वेगवेगळ्या साईडला समोरासमोर ठेवून घ्यायच्या. सेम त्याच पद्धतीने त्यावर ठेवला आपण आपला जो काही मेन फॅब्रिक आहे तो, आणि त्यानंतर ते दोन्ही पार्ट्स वेगळे गेले म्हणजे उलटे केले. तुम्ही असंही लक्षात ठेवू शकतात की मेन फॅब्रिकची क्रॉसपट्टी सरळ ठेवायची आणि त्यावर आपली अस्तरची क्रॉसपट्टी ठेवून घ्यायची आणि खालच्या साईडनी साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवून खरं तर इथे आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. सो बघा आता ही टीप मारून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे आपलं तर ते आपल्याला खरं तर इथे कट करून घ्यायचं आहे. दोन्ही पण जी काही आपली क्रॉस पट्टी आहे ना त्याचं, ठीक आहे. आणि बघा मग आता हे जोडलं गेल्यानंतर क्रॉस पट्टी आपल्याला सरळ करून तिथे द्यायची आहे दाबटीप. तर दाबटीप देताना सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे की जो काही आपला आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. त्याचबरोबर दाबटीप देताना कपडा खाली सटकणार नाही आणि आपली शिलाई खाली येणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. एक साईडने दाबटीप देऊन झाल्यावर सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा इथे दाबटीप देऊन घेऊयात. सो अगदी व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंग सहित आपला खालचा पार्ट रेडी झालेला आहे. ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, साईड पार्टचा कडेकडेचं जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे, मेन फॅब्रिक म्हणजेच ब्लाऊज पीसचा कपडा, तर तो इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. ठीक आहे. सो बघा मग अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक कट करायचा आहे. कट करताना अस्तरचा पार्ट कट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि परफेक्ट असा आपला इथे साईड पार्ट रेडी झाला. सेम याच पद्धतीने आता बाकीचे पार्ट्स म्हणजे साईड पार्ट झालं, आपली जे काही कटोरी आहे तर ते आणि क्रॉस पट्टी सुद्धा. आता क्रॉस पट्टीत थोडा चेंजेस आहेत तर ते तुम्हाला पुढे लक्षात येईलच. आणि हे कट करून परफेक्ट मापाचे सगळे पार्ट्स रेडी करून घेतो आपण ब्लाऊज स्टिच करण्याच्या आधी, कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण जो काही आपला ब्लाऊज पीसचा कपडा असतो तर तो आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो, जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करणं इझी जावं, कपडा कमी पडायला नको. सो म्हणूनच मग ह्या पद्धतीने जोडून झाल्यावर एक्स्ट्राचं कट करायचं म्हणजे परफेक्ट पार्ट्स रेडी होतात आणि मग आपल्याला परफेक्ट ब्लाऊज सुद्धा नक्कीच स्टिच करता यावं खरं तर यासाठी. सो बघा मग ह्या पद्धतीने आता आपलं हे एक्स्ट्राचं कट करून झालेलं आहे आणि जे जे पार्ट्स बाकी आहेत ना खरं तर ते सुद्धा आता आपण कट करून व्यवस्थित करून घेऊयात. आणि इथे बघितल्यावर तुमच्या लक्षात येत असेल की अजिबात कुठे काही गोळा झालेला नाहीये, तिरकं झालेलं नाहीये किंवा कुठे काही कपडा आपला कमी सुद्धा पडलेला नाहीये. आणि असंही आपण जो काही आपला मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसचा कपडा असतो तर तो एक्स्ट्राच घेत असतो, पण ज्यावेळेस आपलं अस्तर म्हणजे वेल्वेटचं जर का मेन फॅब्रिक असेल तर अशा वेळेस मग आपल्याला थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन अजून घ्यावं लागतं. आणि ह्या पद्धतीने बघा आता क्रॉसपट्टीचं जे काही एक्स्ट्राचं आहे ना तिन्ही बाजूचं तर ते कट करून घ्यायचं आणि क्रॉसपट्टी फक्त खालच्या साईडनीच जॉईंट असते, बाकीच्या साईडने ती ओपन असते, त्यामुळे ती कटिंग करणं थोडी रिस्क आहे बऱ्याचदा. आपला पुढचा आणि मागचा म्हणजे मेन फॅब्रिक आणि अस्तरचा पार्ट वर खाली होण्याचे चान्सेस असतात. सो अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक ते कट करून घ्यायचं आहे. ठीक आहे.
सो बघा मग फायनली दोन वेगवेगळ्या साईडच्या क्रॉस पट्ट्या आपल्या इथे रेडी झालेल्या आहे. म्हणजे एकावर एक ठेवल्यावर आतल्या साईडने अस्तरचा पार्ट आणि बाहेरच्या साईडने मेन फॅब्रिकचा पार्ट येतो. याचाच अर्थ आपले प्रत्येक पार्ट्स व्यवस्थित दोन वेगवेगळ्या साईडचे झालेले आहे. म्हणजे कन्फर्म करण्यासाठी आपण ही ट्रिक एक वापरू शकतो. आणि फायनली आपलं जे काही अस्तर होतं ते सुद्धा वेल्वेटचं. मी म्हटलं तुम्हाला टीप वगैरे व्यवस्थित येत नसेल, त्यावर टीप बसत नसेल तर तुम्ही कुठल्या कुठल्या टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करायच्या. पुन्हा सांगते, सगळ्यात पहिली जी काही आपली टीप आहे म्हणजे ट्रिक, तर ती म्हणजे तुम्ही मशीनची टीप छोटी करायची, त्यानंतर जोडताना मार्जिन थोडं एक्स्ट्रा पकडायचं म्हणजे बरोबर कडेकडेने टीप येईल. आणि त्यानंतर पुढची जी काही टीप आहे ती म्हणजे मशीनचं जे काही टेन्शन आहे तर ते एकतर थोडंसं टाईट करायचं किंवा लूज करायचं, दोन्ही करून बघायचं, मग टीप मारून बघायचं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि त्यानंतर पुढचं म्हणजे एवढं करूनही जर तुमची टीप येत नसेल तर मग तुम्ही टीप मारताना आपला जो काही साधा न्यूजपेपर असतो तर तो यूज करायचा, म्हणजे टीपच्या मध्ये ठेवायचा आधी टीप मारताना खाली कपडा त्याच्यावर न्यूजपेपर ठेवायचा म्हणजे शिलाई बसेल आणि शिलाई मारून झाल्यानंतर न्यूजपेपर काढून घ्यायचा. म्हणजे अशा चार ते पाच टिप्स अँड ट्रिक जर तुम्ही वापरल्या तर तुम्हाला वेल्वेटच्या ब्लाऊजवर टीप येत नाहीये याचं सोल्युशन भेटेल आणि परफेक्ट अस्तर कसं जोडायचं तर हे पण तुमच्या आज नक्कीच लक्षात आलं असेल. सो या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला जमेल. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे.
सो बघा मग फायनली आज मी तुम्हाला संपूर्ण कटिंग, स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेलं आहे. सो आज मी जे शिकवलेलं आहे त्या पद्धतीने नक्कीच करून बघा आणि जर यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे. सो चला भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.